जीवाची झालेली हालत बघून नंदिनीने केली काव्याची चांगलीच कान उघडणी. जीवाने जळतं लाकूड घेऊन छातीवरचा काव्या नावाचा तो टॅटू जाळून टाकल्यामुळे नंदिनीने याचा सर्व दोष काव्याला दिला आणि ती काव्याला म्हटली, माझ्या नवऱ्याच्या परिस्थितीला सर्वस्वी तूच जबाबदार आहेस. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, काव्या ही सतत जीवाच्या मागे लागलेली असते की आपण आपल्यातलं असलेलं नातं सर्वांना सांगून टाकूयात आणि या लग्नामधनं मोकळे होऊयात. पण जीवा याला तयार नसतो, कारण जीवाला आता नंदिनीला फसवायचं नसतं, कारण नकळतच जीवा हा नंदिनीच्या प्रेमात पडत चाललेला आहे. तेव्हा आता काव्या ही जीवाला धमकी देते की तू सर्वांपासून आपलं नातं लपवून ठेवशील, पण जो तुझ्या छातीवरती काव्या नावाचा टॅटू आहे तो कसा लपवशील? तेव्हा आता जीवा तो टॅटू कायमचाच मिटवून हा विषय कायमस्वरूपीसाठी बंद करण्याचा ठरवतो आणि तो काव्याला म्हणतो, यापुढे हा टॅटू लपवण्याची गरजच पडणार नाही. आणि मग तो बाजूला जळत असलेलं लाकूड घेऊन जीवा हा आपल्या छातीवरचा तो टॅटू जाळून टाकतो. त्यामुळे त्याला खूप त्रास होतो. तेव्हा तो मोठ्याने ओरडत असतो. तेव्हा नंदिनी सुद्धा तिथे धावत येते. जीवाने स्वतःला भाजून घेतलेलं आहे, म्हणजे गुरुजींनी जी भविष्यवाणी केली होती की जीवाला आगीपासून धोका आहे ती खरी ठरली. तर आता जीवाची अशी परिस्थिती बघून नंदिनी खूप रडायला लागते आणि नंतर ती रडतच काव्याला म्हणते, काव्या, मी तुला हा टॅटूचा विषय संपवायला सांगितला होता, तरीही तू जीवाच्या मागे लागलीस. माझ्या नवऱ्याच्या परिस्थितीला फक्त तू आणि तूच जबाबदार आहेस. आणि आता नंदिनी ही काव्याला चांगलीच खडेबोल ऐकवते. त्या प्रेक्षकानं जीवाने काव्या नावाचा टॅटू कायमचा जाळून टाकून काव्य आणि त्याच्यातलं प्रेम याचा शेवट केलेला आहे. तर काव्य ही आता जीवाचं प्रेम विसरून स्वतःच्या नव्या आयुष्याला सुरुवात करते की नाही हे आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.